नमस्कार, आज आपण बिर्याणीसाठी बासमती राईस कसा शिजवून घ्यायचा हे पाहतोय. खूपच सोपी रेसिपी आहे, नक्की जमेल तुम्हाला, करून पहा घरी. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एक वाटी बासमती राईस दोन तीनदा चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, अर्धा तास पाण्यात भिजवून ठेवायचं. एक मोठं भांडं घ्यायचं आणि ते अर्धा भांडं पाणी असतं आणि त्या भांड्यामध्ये अर्धा भांडा पाणी घालायचं. नंतर यामध्ये खडे मसाले घालायचे जे आपल्या घरी अवेलेबल असतात ते. आणि आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. दहा ते बारा मिनटं किंवा पंधरा मिनटं याला छान उकळी येऊ द्या आणि मगच यामध्ये मंद गॅस करून, आच मंद करून आपण भिजवलेला जो तांदूळ होता तो याच्यात घाला. नव्वद टक्के हा पाच ते सात मिनटात शिजून जाणार. गॅस बंद करा आणि हा राईस वेगळा करून घ्या. पाणी निथळेल अशा पद्धतीने दोन्ही चाळण्या वापरून तुम्ही हा भात वेगळा करून घ्या. आणि पहा, छान एक एक दाणा मोकळा झालेला आहे. तुमचासुद्धा होईल, तुम्हालासुद्धा हा राईस असा करणं जमेल. तर घरी नक्की करून पहा, प्रत्येक दाणा छान मोकळा झालेला दिसेल.